दूधगंगेच्या पाणी पातळीत तीन फुटाने वाढ, जुना पूल तिसऱ्यांदा पाण्याखाली, शेतकरी नागरिक चिंतेत. गेल्या चार पाच दिवसापासून निपाणी, राधानगरी, काळमवाडी, पाणलोट क्षेत्रात तसेच सदलगा परिसरात संततधार पावसानं जोर धरलाय. त्यामुळे या भागातील सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होतीये. गेल्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी महापूर येऊन गेला. यातून सावरून आपली जनावरे व प्रापंचिक साहित्यांसह शेतीवाडीत जाऊन आठवडाही झाला नाही तोपर्यंत परत पावसानं हजेरी लावल्यानं शेतकरी परत अडचणीत आलाय.
सदलगा परिसरात दूधगंगा नदीकाठच्या ऊस, सोयाबीन, मिरची, ताग, ढेचा, भुईमुग तसेच भाजीपाला पिकात नुकत्याच येऊन गेलेल्या पुराचं पाणी शिरल्यानं पिकाचं मोठं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांचे भाजीपाला शेतातच कुजून लाखोचं नुकसान झालंय. शेतकरी आर्थिक अडचणीत आलाय. अशातच रौद्र पर्जन्यवृष्टीनं शेतकऱ्याला वेठीस धरलं तर शेतकरी संपल्यात जमा आहे, अशी चर्चा शेतकरी वर्गात होताना दिसतीये. अचानक नदीचं पाणी वाढल्यानं जनावरांचा चारा टंचाई भासत आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून शेतकरी उसाचा पाला काढून चाऱ्याची व्यवस्था करताना दिसतोय. नदीतील वेगानं होणारी पाणी पातळीत वाढ जनजीवन विस्कळीत करण्यास कारणीभूत ठरली आहे. सदलगा येथील जुना पुलावर छप्पन्न फूट पाणी आहे. हा पूल तिसऱ्यांदा पाण्याखाली गेलाय. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.